कावळ्याच्या खोडकरपणाची चर्चा रंगली गावात कावळ्याच्या खोडकरपणाचे व्हिडिओ व्हायरल कावळा हा चाणक्ष व अत्यंत सावध असणारा पक्षी म्हणून ओळखला जातो तो सहसा माणसांजवळ येत नाही परंतु चांदोरीकरांनी एक वेगळाच अनुभव घेतला एका ज्येष्ठ नागरिकाच्या खांद्यावर साधारण अर्धा तास कावळ्याने खोडकरपणा केला चांदोरी गावात सकाळच्या वेळी मित्रांच्या गप्पा गोष्टी रंगलेल्या यावेळी एक कावळा हा सुरेश शेटे यांच्या खांद्यावर येऊन बसला त्यांनी त्याला हुसकाण्याचा प्रयत्न केला परंतु खोडकर कावळा खांद्यावरच उड्या मारू लागला कावळ्याची लीला पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली यावेळी कावळा हा सुरेश शेटे यांच्या खांद्यावरून डोक्यावर चढण्याचा प्रयत्न करत होता मात्र त्याला काही यश आले नाही शेटे यांच्या कानाजवळ जाऊन जो जोरजोरात कावकावचा सूर आळवला हे सर्व प्रकार पाहून उपस्थितांमध्ये हास्याची लकेर उलटली साधारण अर्धा तास लीला केल्यानंतर कावळ्याने आकाशात भरारी घेतली नाशिक जिल्ह्यातील चांदोरी गावातील पोलीस पाटील अनिल गडाक यांच्या दुकानासमोर माजी सरपंच भास्कर टर्ले काशीनाथ टर्ले गोरक्षनाथ डांगले व आपत्ती व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सागर गडाक सुरेश शेटे हे सकाळी गप्पा गोष्टी करत बसले होते या घटनाक्रमाचा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होताना चर्चा गावात होत आहे कांदा नगरी आसिफ पठाण लास